गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन चालणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षात चार मे रोजी प्रवेश करणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सुशील मोजर यांनी दिली. कोरेगाव तालुक्यातील एकंबे येथे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. देवाच्या हळदीच्या कार्यक्रमास भाविकांची गर्दी. सातारा शहरातील रविवारपेठ येथे सातारा पालिकेची सतरा दुकानांवर प्लॅस्टिक बंदीची कारवाई. वाई तालुक्यातील सुरूर येथील बगाड यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. बगाड यात्रा पाहण्यासाठी नागरिकांनी केली मोठी गर्दी. प्रकल्पग्रस्तांचे शंभर टक्के पुनर्वसन हीच लोकसभा निवडणुकीमध्ये प्रमुख लढाई असल्याचे श्रमिक मुक्ती दल राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांचे प्रतिपादन. पाटण तालुक्यातील मलठण येथील मोरेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हनुमंत मोरे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कराड येथील विराट सभेत मनसेचाही बोलबाला. मनसेचे जिल्हाध्यक्ष युवराज पवार यांची हजारो मनसे कार्यकर्त्यांच्या रॅलीने सभेस लावली उपस्थिती. सातारा शहरातील बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक राजेंद्र चोरगे यांनी महायुतीचे लोकसभा उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सत्कार केला. तसेच निवडणुकीसाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. श्री बालाजी सहकारी पतसंस्थेत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. सातारा तालुक्यातील ठोसेघर येथे मोबाईल फोनला रेंज मिळत नसल्याने बी एस एन एलच्या नावाने नागरिकांनी केला शिमगा सुरू. ऐन निवडणुकीच्या काळात कार्यकर्ते चांगलेच हवालदिल झाले आहेत. सातत्याने रेंज जात असल्याने बी एस एलने त्यावर तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशारा ठोसेघर येथील नागरिकांनी दिला. सातारा शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या आप्पासाहेब पाटील इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी सातारा शहरातील पोवई नाका येथे हातामध्ये फलक घेऊन मतदान करण्याचे नागरिकांना आवाहन करत होते. या प्रसंगी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
महाबळेश्वरला फिरण्यास आलेल्या एका कुटुंबातील बहीण भाऊ घोड्यावर बसून रपेट मारत असताना घोडा अनियंत्रित झाला आणि घोड्यावरून पडून बहीण भाऊ गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी घडली. या घटनेचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. एक मे रोजी प्लॅस्टिकच्या राष्ट्रध्वजाचा वापर करू नका, राष्ट्रध्वजाचा योग्य तो सन्मान राखा, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र दुडे यांचे नागरिकांना आवाहन. राष्ट्रीय बंजारा परिषदेचा महायुतीला जाहीर पाठिंबा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार असल्याचे प्रतिपादन पंडित राठोड यांनी केले. औंध सातारा रस्त्यावरील जयपूर येथे जनावरांची अवैध वाहतूक करणारा ट्रक पोलिसांनी घेतला ताब्यात. जनावरांची विनापरवाना वाहतूक केल्याप्रकरणी दोन जणांवर रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा शहराचा पारा चाळीस अंशावर पोचल्याने उन्हाचा चटका जाणवत असल्याने सातारा शहरातील सोमवारपेठ येथील फुटक्या तलावात पोहण्यासाठी लहानांपासून मोठ्यांची गर्दी. कराडमधील प्रसिद्ध उद्योजक कालिकादेवी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कराडचे विद्यमान चेअरमन बाळासाहेब मोहिरे यांचे आकस्मिक निधन. सातारा शहरातून महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ सातारा शहरातून प्रचार फेरी काढण्यात आली. पंचपाळी हौद ते राष्ट्रवादी भवनपर्यंत प्रचार फेरी काढण्यात आली. सातारा शहरातील करंजेचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यात्रेनिमित्त श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी श्रींच्या पालखीचे दर्शन घेऊन घेतला शुभ आशीर्वाद. कोरेगाव मतदारसंघात आमदार महेश शिंदे यांच्यासोबत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा झंझावाती दौरा मोठ्या उत्साहात पार पडला. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांनी तीस एप्रिल रोजी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या महिला पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वीणा वाजवत असलेला फोटो होत आहे व्हायरल.
Satara जिल्ह्यात महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण. मतदानाचा पवित्र हक्क बजावून लोकशाही मजबूत करण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे नागरिकांना आवाहन.